गुरु शिष्याचे संवाद अनेक प्रकारचे सांगितलेले आहेत. किंबहुना परमार्थाची सुरुवात ही गुरुशिष्य संवादाने होते आणि परमार्थाचा शेवट ही गुरुशिष्य संवादाने होतो. परमार्थामध्ये आल्यानंतर सुरुवातीला काय असतं की बुवा आपाततः श्रवणानंतर जेव्हा विवेक वैराग्यादी साधन चतुष्टय संपत्ती निर्माण होते आणि ती निर्माण झाल्यानंतर तो साधक जेव्हा गुरूंजवळ येतो तेव्हा गुरूंजवळ आल्यानंतर त्या गुरूंची सेवा करतो आणि गुरूंची सेवा करून योग्य वेळ बघून तो गुरूंना प्रश्न विचारतो. किंबहुना गीतेमध्ये अर्जुनाने काय केलंय? गीता म्हणजे काय आहे? गीता म्हणजे श्रीकृष्णार्जुन संवाद आहे, वेगळं काहीच नाहीये. म्हणजे श्रीगुरु आणि सत्शिष्य यांचा संवाद म्हणजेच गीता आहे. म्हणजे परमार्थाची सुरुवात गुरूंना प्रश्न विचारण्यापासूनच होते आणि परमार्थाचा हा जो शेवट आहे तो परमार्थाचा शेवट सुद्धा गुरुशिष्य संवादामध्येच होत असतो असं.